राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार पोहोचवण्यासाठी खेडी इथे पुण्यतिथी महोत्सव सुभाष गुरनुले महाराज, गिरीधर चौधरी महाराज यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आलाय. भारतात बंधुभाव नित्य वासुदे, देववर्षी असादे, सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, असा एकतेचा संदेश देणारे संत या देशात तुकडोजी महाराज होऊन गेलेत. ग्रामगीता ग्रंथ हा गाव उन्नतीसाठी लिहून शेतकऱ्यांना अर्पण करणारे आणि गावाकडे चला अशी हाक देणारे संत तुकडोजी महाराज होऊन गेलेत. गावागावात गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा यांचे विचार पसरवले जात आहेत. नुकताच खेडी इथे दोन दिवसीय पुण्यतिथी महोत्सव साजरा झालाय. पहिल्या दिवशी घटस्थापना करण्यात आली आहे. चेतन ठाकरे महाराज यांनी भारूड कार्यक्रमातून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलंय. दुसऱ्या दिवशी गावातून पालखी भजन दिंडी काढण्यात आली आहे. यावेळी संपूर्ण गावकरी सहभागी झाले होते. Tikaram Mashakhetri, Star Maharashtra News, Savli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.